शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर. मिरजेत गांजा आणि नशेच्या गोळ्यांचा साठा जप्त, तरुणास अटक. जिल्ह्यात सर्रास गांजा विक्री आणि नशेच्या गोळ्या विकतात, त्यावर कार्यवाही होणार का? मिरजेत गांजा आणि नशेच्या गोळ्यांचा साठा जप्त, तरुणास अटक. जिल्ह्यात सर्रास गांजा विक्री आणि नशेच्या गोळ्या विकतात, त्यावर कार्यवाही होणार का? मिरज रेल्वे स्थानकाजवळील कोल्हापूर उड्डाण पुलाखाली गांजा आणि नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या इम्रान उस्मान संदे, वय वर्ष तीस, राहणार विजयनगर, महांकाली कारखान्याजवळ कवठेमहांकाळ याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने पकडले. त्याच्याकडून दोन लाख छत्तीस हजाराचा सात किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम गांजा आणि सहा हजाराच्या नशेच्या सातशे वीस गोळ्या अशा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, कर्मचारी सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, कुबेर खोत पेट्रोलिंग करत असताना त्यांना इम्रान संदे हा कोल्हापूर उड्डाण पुलाखाली गांजा आणि नशेच्या गोळ्या विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने पुलाखाली जाऊन पाहणी केली तेव्हा संशयास्पदरित्या थांबलेल्या इम्रान याला पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याच्या सॅकमध्ये सात किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम गांजा आणि नशेच्या सातशे वीस गोळ्या आढळल्या. याबाबत पथकाने चौकशी केल्यानंतर त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. कसून चौकशी केल्यानंतर त्याने गांजा आणि नशेच्या गोळ्या कर्नाटकातील धारवाड येथील जावेद, पूर्ण नाव नाही, यांच्याकडून खरेदी करून जादा दराने विकण्यासाठी आणल्याची कबुली दिली. इम्रान याला महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी त्यांच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पवार, कर्मचारी अरुण पाटील, सचिन धोत्रे, अमोल ऐदाळे, प्रकाश पाटील, सुनील जाधव, रोहन घस्ते, विनायक सुतार, सुरेश थोरात, अजय बेंद्रे, श्रीधर बागडी, कॅप्टन गुंडवाडे, स्वप्नील नायकोडे, अजित पाटील यांच्या पथकाने कारवाई केली. सांगली जिल्ह्यात सर्रास गांजा विक्री व नशेच्या गोळ्या विकतात, त्यावर पोलीस कार्यवाही का करत नाहीत असा सवाल उपस्थित होतोय. राजू थोरात, विशेष प्रतिनिधी, सांगली. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र.
शालेय व पाच टक्के आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.